आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीमध्ये अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या निलेश लंके यांनी पराभव केला. सुजय विखेंना पराभवाचा धक्का देत निलेश लंके जायंट किलर ठरले. आता पराभवानंतर सुजय विखे पाटील यांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त केलाय. यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज केला असून चौकशीसाठी लाखो रुपये सुद्धा भरलेत. सुजय विखे पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप नोंदवला आहे. त्यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची चौकशी करावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे केली. लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेले भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्यासह अनेक नेत्यांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज केलेला आहे. यामध्ये जवळपास दहा उमेदवारांचा जवळपास समावेश आहे. या सगळ्या नेत्यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची चौकशी मागणी केलेली आहे. विशेष म्हणजे या प्रकारची चौकशी करण्यासाठी प्रत्येक ईव्हीएम मशीनकरिता चाळीस हजार रुपये आणि त्यावर अठरा टक्के जीएसटी भरावा लागणार आहे. सुजय विखे पाटील यांनी मात्र विधानसभा मतदारसंघ निहाय ईव्हीएम मशीन चौकशी करण्याची मागणी केली आहे. चाळीस मतदान केंद्रासाठी एकवीस लाख रुपये शुल्क भरल्याची माहिती समोर येते. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.